पुण्याचं आणि गणपतीचं एक अतूट नातं आहे आणि हाच पुण्यातील देखावे देखील तितकेच खरं तर फेमस आहेत. आणि आपण जर पाहिलं तर पुण्यात एक असा देखावा बनवलेला आहे ज्यामध्ये वाडा जो आहे, वाड्यामध्ये कशा प्रकारे गणपती साजरा व्हायचा. खरं तर काळाच्या ओघामध्ये आता हे सगळं जे आहे ते नाहीसं झालंय. मात्र हे पुन्हा एकदा आपल्याला कसं दाखवता येईल अशीच काहीतरी संकल्पना घेऊन पुण्यातील विष्णुपुरा वाडा जो आहे त्याचा एक प्रतिकात्मक देखावा इथे तयार करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत सुधीर उंबरे जे आहेत ते आहेत, ज्यांनी हा संपूर्ण देखावा जो आहे तो रेखाटला आहे किंवा साकारला आहे. एकूणच हा जो देखावा आहे त्याच्या मागची नेमकी संकल्पना काय आहे?
ॲक्च्युली हा जो वाडा आहे विष्णुपुरा, हा सोनेमारुती चौकात आहे आणि आम्ही तिथे राहत होतो. तर आमची ही तिथे असणारी तिसरी पिढी आहे आत्ताची आणि त्या वाड्याशी निगडीत आमच्या असंख्य आठवणी आहेत. तिकडचा गणपती उत्सव, बाकी सगळे सणवार आणि हे, तर त्याची आठवण म्हणून आम्ही हा देखावा आत्ता आम्ही सादर केलेला आहे गणपतीसाठी.
नेमकं काय काय वापरण्यात आलं, तुम्ही काय काय वापरलं या देखाव्यामध्ये आणि किती दिवस लागले हा संपूर्ण देखावा तयार करायला?
हा देखावा तयार करण्यासाठी आम्हाला जवळजवळ 1.5 महिना लागला आणि जेवढं रेडीमेड आम्हाला मिळालं, म्हणजे या छोट्या छोट्या मूर्त्या तुम्ही बघाल त्या आम्ही रेडीमेड आणल्या आणि बाकी काही मूर्त्या अशा आहेत की ज्या आम्ही घरी बनवल्या, म्हणजे ज्या देखाव्याशी रिलेटेड आहेत, हात जोडलेले असेल काही मूर्त्या असतील तर त्या आम्हाला तसं मिळाल्या नाहीत, त्या आम्ही घरी बनवल्या होत्या आणि बाकी बऱ्यापैकी आम्ही सगळं घरीच बनवलेलं आहे. म्हणजे असं
खरं तर वाड्यातला जो गणेशोत्सव असतो तो आणि आता घरामध्ये जो आपण गणेशोत्सव साजरा करतो, काय नेमकं वेगळेपण आहे, काय सगळं मिस करता तुम्ही यामध्ये?
खूप फरक आहे, म्हणजे असं सांगणं तर खूप फरक आहे. म्हणजे वाड्यात गणेशोत्सव करताना आम्ही आरतीच्या वेळी घंटी वाजली की कुणाच्याही प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरात जायचा. आता इथे म्हणजे प्रत्येकाची दारं बंद असतात फ्लॅट सिस्टीममध्ये आणि प्रसाद वगैरे आम्ही त्यावेळी वाड्यात जाऊन वाटायचो प्रत्येकाच्या घरामध्ये. तर आता तसं इथे काही नसतं. म्हणजे
हा जो वाडा तुम्ही इथे साकारलाय त्याच्यामध्ये नेमकी किती घरं होती, किती जण मिळून हा एकत्र गणेशोत्सव तुम्ही साजरे करायचा?
हा वाडा जवळजवळ इथे 180 घरं होती आणि राहणारी लोकं जवळजवळ 1000 ते 1200 लोकं होती. आणि साधारण ही गोष्ट आहे साधारण एक 25-30 वर्षांपूर्वीची. आत्ता जरा लोकसंख्या कमी झाली आहे, पण साधारण 1000-1200 लोकं राहायची त्या वाड्यामध्ये साधारण.
आता सुद्धा तो वाडा आहे तिथे?
हो, आहे आहे आहे. आत्ता सुद्धा वाडा आहे, फक्त आता थोडासा तो जीर्णावस्थेत झालेला आहे, थोडासा मोडकळीला आलेला आहे.
आपण जर पाहिला तर सुंदर असा देखावा जो आहे तो त्यांनी केलेला आहे. अगदी बारीक बारीक म्हणजे वाड्यामध्ये जुन्या काही ज्या गोष्टी होत्या, ज्या वस्तू होत्या, त्या सर्व वस्तू ज्या आहेत ते याच्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर ते पाण्याची हपशी आहे, परत तिथे बादली वगैरे जे आहेत ते ठेवण्यात आलंय. खुर्ची असेल दाराबाहेर ठेवलेली, पितळाचे डबे, फॅन असेल. त्यासोबतच इकडे जर पाहिलं तर आता इथे एक सूचना फलक पण आपल्याला पाहायला मिळतो. या सूचना फलकावर त्यांनी लिहिलंय की सर्वांनी आज रात्री 8 वाजता आरतीसाठी उपस्थित राहावं. असं अगदी बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्या देखील या वाड्यामध्ये, वाड्याचा हा जो देखावा आहे त्याच्यामध्ये आपल्याला केलेल्या पाहायला मिळतात. पुण्याहून मोना एनपुरे, Civic Mirror.